शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज मी आहे केळीच्या प्लॉटमध्ये आणि केळीच्या प्लॉटमध्ये असताना आपल्याला या ठिकाणी अशी एक प्रकारची समस्या बऱ्याच ठिकाणी म्हणजे ज्यावेळेस ले केळीची लागवड केली जाते सुरुवातीच्या काळामध्ये जवळपास साठ ते सत्तर दिवसाच्या अंतरामध्ये या प्रकारची समस्या आपल्याला केळी पिकामध्ये पाहायला मिळते. अशा प्रकारचा हा पोंगा जो काही अटकत असतो आणि शेतकरी बंधूंनो सुरुवातीच्या काळामध्ये याचं नियोजन करणं महत्त्वाचं आहे. कारण काय आहे की हा पोंगा जर अटकला तर याच्यामध्ये जी काही ग्रोथ होणार आहे या केळी पिकामध्ये आणि जी काही वाढा जी काही वाढ होणार आहे ही या ठिकाणी अटकत असते आणि काही काळ वाढ याच काळामध्ये होणं महत्त्वाचं आहे शेतकरी बंधूंनो. तर यासाठी काय केलं पाहिजे <clears throat> तर प्रामुख्याने हा जो पोंगा अटकतोय ही जी समस्या आहे ही म्हणजे कॅल्शियमची समस्या आहे. कॅल्शियमचं या ठिकाणी अन्न जे काय अन्नद्रव्य याची कमतरता या पिकाला कमी या ठिकाणी भासत आहे. तर याच्या माध्यमातून आपल्याला काय करायचं आहे तर कॅल्शियम जे काही एक हजार पाच खोडांसाठी पाच किलो आपल्याला या ठिकाणी सोडायचं आहे. म्हणजेच काय होणार आहे, कॅल्शियमची जी काही डिफिशियन्सी आहे कमतरता या ठिकाणी कमी होणार आहे. त्याचबरोबर बोरॉन पाचशे ग्रॅम या ठिकाणी सोडायचं आहे आणि आलटून शेतकरी बंधूंनो झिंक जे काही हे पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलो या ठिकाणी सोडायचं आपल्याला. असं तिन्हीचं जे काही कॉम्बिनेशन आहे आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. कॅल्शियम बोरॉन एकत्र सोडा आणि झिंक हे आपण नंतरही सोडू शकतो. अशा पद्धतीने शेतकरी बंधूंनो ही जी काही समस्या आहे ही केळी पिकामध्ये समस्या आपल्याला पाहायला मिळत असते. अशा पद्धतीने आपल्याला याचं नियोजन करायचं आहे. आणि पानावर जे काही ठिपके दिसतात शेतकरी बंधूंनो हे आळीनं खाल्लेलं आहे. तर याच्यामध्ये जे काही आळीचं नियोजन करत असताना आपल्याला इमामेक्टिन बेंजोएट ची फवारणी या ठिकाणी करणं गरजेचं आहे किंवा पोंग्या भरणी करताना आपल्याला त्याच्यामध्ये इमामेक्टिन बेंजोएट त्या ठिकाणी वापरायचं आहे. एक एक पंपासाठी दहा ग्रॅम हे आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. तर शेतकरी बंधूंनो व्हिडिओ कसा वाटला एक लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.